Hello friend, S34 स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही माझ्या थंबनेल बघून क्लिक करून आले असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल राहणार आहे. पहाटे 4 वाजता उठले मी, स्वतः थोडा चेहऱ्यावर पाणी घेतले आणि त्यानंतर आधी मी लाईट लावत आहे, कारण की माझ्या रूममध्ये, त्या रूममध्ये मी जिथे आराम करते त्या रूममध्ये आम्ही लाईट बंद केल्यावरच आराम करायला लागते. आणि ते माझ्या हसबंडला आणि आम्हाला मी आधीच कंटेंटमध्ये तुम्हाला शेअर केले होते की असं म्हणजे लाईट आवडत नाही. आता मी स्वतःला एक पॉझिटिव्ह विचार करून स्वतःमध्ये थिंकिंग बसवले आहे. मी ठीक आहे, माझे पूर्ण शरीर निरोगी आहे. स्वतःमध्ये असं खरंच आपल्याला positive विचार करायचा आहे. मी खरंच 1-2 वर्षामध्ये गव्हर्मेंट जॉब क्रॅक करणार आहे. या जेही आपण विचार करतो ते खरंच आपले मन खरंच ऐकतो. स्वतः positive विचार करायचा आहे. स्वतः म्हणजे आपण जे काही विचार करू ते खरंच होते, असा खूप काही लोकांकडून ऐकले आहे. आणि मी काही आता जितके 1-2 वर्ष झाले स्वतःमध्ये असा खूप काही चेंजेसपणा, खूप काही बदलाव माझ्यामध्ये असे मी स्वतःमध्ये करत आहे. तर जर आपल्याला कधी असं वाटलं तर आपण खरंच करू शकतो. जर आपण खरंच positive विचार केलं तर खरंच सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हमध्येच होत राहते. जर आपण कोणी आपल्याबद्दल कोणी विचार करत असतील वाईट, आपण त्या गोष्टीबद्दल विचार करत राहू तर आपला दिवस खरंच वाईटच जाते. म्हणून आपल्याबद्दल कोणी जर वाईट विचार करत असतील तर आपण त्यांना आपण स्वतःच्या मनाने सांगायचं की नाही, ते खरंच आपल्यासाठी एक चांगला विचार करत आहे आणि ते काही विचार करत आहे ते व्यवस्थितच करत आहे. असे आपल्याला ते वाईट विचार करत असतील तरी आपल्याला असा विचार करायचा आहे खरंच आज जे काही ते समोरची व्यक्ती करत आहेत, जे काही माझ्याबद्दल विचार करत आहे ते सगळं positive विचार करत आहे आणि सगळं त्यांच्याबद्दल आपल्याला खरंच positive विचार करूनच राहायचं आहे. तेव्हाच आपलं जीवन ना आपला दिवससुद्धा व्यवस्थित जातो. तर मी आज मराठी स्टार्टिंगला घेतले. मराठी बघा, पहाटेला उठत असताना आपण मेडिटेशन केल्यावर आपल्याला काही मूड नसते. आता आपल्याला जो सब्जेक्ट आवडते तो सब्जेक्ट आपण आधी हातात घेऊ शकतो आणि नंतर आपण चेंज करू शकतो. तर मी मराठीच्या सब्जेक्ट रीड झाल्यानंतर मग मी 6:30 वाजता स्वयंपाकाला बसले आणि माझ्या 7, 7:15 वाजता बघा माझे स्वयंपाक, मी चण्याची भाजी पूर्ण झाली होती, मुलाची टिफिन, चण्याची उसळ झाला होता आणि पोळ्याला सुरुवात आता करणारच होती. आणि माझी भात सगळं व्यवस्थित झालेला होता. भांड्या तर राहिले होते. आता मुलाची तयारी होती, कारण की माझी मुलं एक 8:30 वाजता जाते आणि एक 9 वाजता जाते. तर मग म्हणजे दोन्ही मुलांची टायमिंग सारखीच राहतो. तर माझी त्या वेळेत माझे सगळे स्वयंपाक सगळे व्यवस्थित झाला पाहिजे असा मी स्वतः टार्गेट करून मी आपली दैनंदिनची रुटीन आहे मी नेहमी फॉलो करत असते. तुमच्या दिवसाचे रुटीन तुम्ही कसे करता नक्की तुम्ही कमेंट्स करा. आणि अभ्यासमध्ये तुमच्या कसा अभ्यास चालू आहे नक्की कमेंट्स करा. आणि डेली अभ्यास 6 तास 5 तास नक्की कंटिन्यू चालू ठेवा, कारण की एक्झामची आपण वाट बघू कधी माझी एक्झाम जसं 2 महिन्यामध्ये आहे आणि आपण 2 महिन्यामध्येची आपण आधीच तयारी करत आहोत तर आपल्याला तेवढा लोड राहत नाही एक्झाममध्ये. आपण सुरुवातीला 2 महिने म्हणजे 2 वर्षानंतर बी आपली एक्झाम राहील, जर आपले कंटिन्यू आपले अभ्यास जर सुरळीत राहील तर आपल्याला तेवढा हार्ड जाणार नाही, आपल्याला प्रेशर पडणार नाही. तर खरंच आपल्याला कंटिन्यू अभ्यासमध्ये सातत्य असणे खूप गरजेचे आहे. आता मी डेलीची पहाटेले मी स्वतः मेडिटेशन करते, स्वतः मग त्याच्यानंतर अभ्यास करते, मग घरचे कामं, नंतर दुपारच्या अजून मी अभ्यास करते, सायंकाळी जितका वेळ मिळेल तेव्हा अभ्यास करते. आणि मुलं आराम झाल्यावर मग 10 ते 12 वाजतापर्यंत मी अजून अभ्यासाला सुरुवात करते, म्हणजे त्या रुटीनमध्ये अभ्यास करते. मी असे आपल्या अभ्यासाची रुटीन पद्धत करते. म्हणजे आता तुम्हाला मी पहाटेपासून तर माझी जी जिम्मेदारी आहे, माझा स्वयंपाक आहे, माझी मुलांना कसे मी सांभाळते, त्यांना कसे व्यवस्थित आणि सगळ्या गोष्टी मी आपल्या ह्या थंबनेलद्वारे तुम्हाला मी शेअर करत आहे. आणि माझा जर तुम्हाला कंटेंट जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि तुमच्या लाईक मला एक मोटिवेशन मिळते मला एक कंटेंट बनवण्यासाठी. आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओ कसा आवडला तर नक्की कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. आणि तुमची अभ्यासाची पद्धत कशी आहे, तुम्ही अभ्यासाला सुरुवात केल्या का नाही केल्या नक्की कमेंट्स करा. आणि ज्या व्यक्तीला अभ्यास करायची इच्छा आहे नक्की अभ्यासाला सुरुवात करा. कोणा कोणा व्यक्तीला अभ्यास करायसाठी हार्ड जाणार, सुरुवातीला हार्ड जाते नक्की, मग आपल्याला अभ्यासाची सवय लागली तर खरंच ते हळूहळू आपल्याला इजी होते. तुम्ही खरंच सुरुवात करा. जर तुम्ही आपण उद्या म्हणू तर उद्या कधी येणार नाही आहे, तुम्ही आजच सुरुवात करा.
माझा मुलाला रात्री लगेच रात्री झोपून गेला, तर मग पहाटेला त्याच्याच अभ्यास म्हणजे शाळेची वेळ होती, तर त्या शाळेच्या वेळेमध्ये त्याची लवकर मी तयारी करून त्याचे 3 कॉपी मला कंप्लीट करून द्यायचे होते. त्याच्या मूड नव्हता अभ्यास करायचा, पण कसं आहे त्याच्या हात पकडून मला वर्क करून देणं हे गरजेचे होते. कारण की त्याला एक भीती होती आणि मला एक भीती वाटत होती की चला माझ्या मुलाला जर त्याची टीचर मारेल तर मला मनाला एक आपल्यालाच एक वाईट फील वाटते की मग तो माझा मुलगा येईन आणि तो घरी मम्मी सांगेल की मला मम्मी टीचरनं मारलं, तर एक कसं मनाला एक खंत वाटते की आपली चूक आहे. जर मुलगा जर रात्री जर झोपला नसता आणि आपण त्याच्या मुलाचा अभ्यास आधीच केलं असतं तर खरंच त्याला थोडा इझी झाला असता. आता चहाची वेळ आहे आणि हा माझा मोठा मुलगा आहे, त्याचीसुद्धा आता वेळ आहे 9ची. तो सुद्धा आता मुलाला कसा दोघे भावंडे आहे तर मस्ती मस्ती चालणं सुरूच राहतात आणि यांची मस्ती दोघे भांडण करणं <laughs> खूप राहते. मुलाचं खूप जिम्मेदार राहते. ते मुलं गेल्यानंतर मी आपला वेळ अभ्यासाला देते असते. आता यांची मुलांची टायमिंग आहे 9 ते 1 वाजतापर्यंत, एक लहान आणि एक मुलगाची आहे 9 ते 2 वाजतापर्यंत. त्या रुटीनच्या म्हणजे 11 वाजतापर्यंत, 11 कधी 12 वाजतात तर कामं होऊन जातात. कधी कधी 10 वाजता मी लवकरच स्पीडमध्ये काम करायची कोशिश करते. असा माझी मी आपला रुटीन मी तुम्हाला शेअर करत आहे. जीवनामध्ये आपल्याला हाऊसवाईफ आहोत तर खूप संघर्ष करावा लागतो. आपण प्रत्येक गोष्टीला हार मानून तर चालणार नाही. आता बघा, टेटमध्ये मला 90पेक्षा कमीच मार्क्स मिळाले, म्हणजे 85 मिळाले. तर आपल्याला त्या गोष्टीच्या खंत मानून चालायचं नाही आहे. बघा, जीवनामध्ये आपल्याला हार जीत हे प्रत्येकाला लागले आहे. जर आपल्या सुरळीत पद्धतीने व्यवस्थित अभ्यास कंटिन्यू व्यवस्थित राहील किंवा आपला अभ्यासाची वाट न बघता आपण व्यवस्थित कंटिन्यू जर रोजच आपण डेली 6 तास जर आपण अभ्यास केला तर आपल्या अभ्यास जर सातत्यानं राहिलं तर आपण खरंच आपल्याला एक्झाम खरंच आपण थोडा बहुत तरी आपल्या मनाला वाटेल की खरंच माझा अभ्यास झाला आहे, तर आपण कोणती एक्झाम क्रॅक करू शकतो आणि ते ॲबिलिटी आहे. आपण आपल्या स्वतःमध्ये असे पॉझिटिव्ह विचार करून ठेवायचे आहे की नाही, आपण कोणती गोष्ट करू शकतो आणि त्याच्या माझ्यामध्ये ते ॲबिलिटी आहे, मी ते करू शकतो. सगळे कोणतीही गोष्टी आपले करण्याच्या आधी आपले पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. जर आपण पॉझिटिव्ह विचार करूनच तेव्हाच आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टी आपण खरंच आपण चेंज करू शकतो असं मला वाटते. आणि मी स्वतःमध्ये आता 1-2 वर्ष झाले, मी स्वतःमध्ये खूप काही 1-2 वर्षामध्ये नाही तरी एक वर्ष या 6 महिन्यामध्ये तरी मी स्वतःमध्ये खूप चेंजेस, माझ्यामध्ये खूप बदलाव केलेला आहे. आणि ते मी दिसून मला असं वाटत आहे खरंच मी चेंजेस केला आहे. तुम्हीसुद्धा चेंज करा आणि तुम्ही कोणत्या कशा पद्धतीने चेंज केला ते नक्कीच सांगा. मी आधी कसं आहे, मी आधी अभ्यास करायची नाही, आता मला वाटते का खरंच आपण अभ्यास करायला पाहिजे. जीवनामध्ये आपण आयुष्यामध्ये खाणं, आराम करणं आणि मुलांमध्ये सांभाळणं, संसारामध्ये सगळं गुंतून जाणं हेच आपली जिम्मेदारी आहे का? आपण असे विचार केला आहे का? जर आपल्याला थोडासा चेंजेस करायचे आहे, आपल्या स्वतःमध्ये अर्निंग करायची आहे, काहीतरी जीवनामध्ये काही सफल बनायचे आहे, तर खरंच आपल्याला स्वतःमध्ये चेंजेसपणा नक्कीच करायला पाहिजे. तुम्हीसुद्धा करा. मी स्वतःमध्ये मला थोडा थोडा वेळ मिळाला तर मी स्वतः यूट्यूबमध्ये हे कंटेंट टाकण्याचे काम करते. असं वाटते कधी आपलं कधी एक व्ह्यू कधी व्हायरल झाला तर आपल्याला थोडंसं अर्निंग मिळेल काय कुठून बी काय काहीतरी आपल्याला थोडा जरी आपल्याला बिजी शेड्यूल ठेवायचे आहे. नक्की आपलं जर बिजी शेड्यूल राहील तर नक्की आपल्याला काही ना काही जीवनामध्ये खरंच म्हणजे यश नक्कीच मिळेल असं मला वाटते. आणि अशा पद्धतीने मी पहाटेले स्वयंपाक, आपली जिम्मेदारी, मुलाची आपली जिम्मेदारी राहते, घरचे कामं, स्वयंपाक, स्टडी आणि अदरसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी मी आपल्या अशा पद्धतीने रुटीन फॉलो करते. तुम्ही कशा पद्धतीने करता नक्की कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत ठीक आहे, बाय. चला आता माझ्या मुलाला मी सोडून देत आहे, चला बाय आपली. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत ठीक आहे, बाय.